हॅलो गाईज, ही आहे आमच्या घरच्या कुंडीतली घरच्या मातीत उगवलेली dethachi bhaji. एकदा सहज बोलता बोलता आईला म्हणाले होते की मला dethachi bhaji खूप खावीशी वाटते आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आईला जर आपण एखादी गोष्ट सांगितली आणि तिने ती पूर्ण केली नाही असं कधीच होत नाही. आमच्या गावी पावसाळ्यात ही भाजी येते. पाऊस सुरू झाला की शेतकरी या भाजीचे बी पेरतात आणि एक ते दीड महिन्यामध्ये ही भाजी खाण्यासारखी होते. तरीही आईने एकदा बऱ्याच ठिकाणी बघितलं होतं, पण तिला ती भाजी कुठेच मिळाली नाही. पण एकदा असंच गावी गेल्यानंतर तिला एका काकूंकडे त्याचे बी मात्र मिळाले. तिने तेच बी तिच्या टेरेसवरच्या एका कुंडीमध्ये लावले आणि भाजी उगवून खाण्यासारखी झाल्यानंतर माझ्याकडे पाठवली. मी भाजी आवडते हे सांगून तर विसरूनच गेले होते, पण तिच्या मात्र ते लक्षात होतं. भाजी बघून मला तर खूप आनंद झाला. लगेच ताजी भाजी घेतली आणि बनवायला सुरुवात केली. तुम्हाला जर या भाजीचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की बघा.